नमस्कार मित्रांनो, मी एक मोठे अपडेट आता स्पष्ट करत आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांना मिळणार महिन्याला वाढीव पगार. 2013 नंतर नोकरीवर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, Big Update, कर्मचाऱ्यांना मिळणार महिन्याला वाढीव पगार, जाणून घ्या सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांकरिता आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार महिन्याला वाढीव पगार. तर गट विमा अंतर्गत होणारी कपात त्वरित बंद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. देशामध्ये अनेक खाजगी आणि सरकारी क्षेत्रामध्ये काम करणारे कोट्यावधी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आहेत. तसेच हे कर्मचारी सुद्धा आहेत. आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे काही कर्मचाऱ्यांना मासिक पगार वाढू शकतो. तर जो कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष हाती पडणारा निव्वळ पगार पडतो त्यामध्ये होणार वाढ. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे. जे कर्मचारी 1 सप्टेंबर 2013 नंतर नोकरीला रुजू झाले आहेत अशा कर्मचाऱ्यांचा आता मासिक पगार वाढण्याची शक्यता आहे. कारण भविष्य निर्वाह निधी संघटनेने 1 सप्टेंबर 2013 नंतर नोकरीमध्ये रुजू होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची गट विमा अंतर्गत योजनेच्या अंतर्गत होणारी कपात प्रभावीपणे बंद करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आणि या निर्णयामुळे याबाबत सरकारकडून 21 जून 2024 रोजी परिपत्रक सुद्धा काढण्यात आले आहे.
आणि त्यामध्ये असे म्हटले आहे की 1 सप्टेंबर 2013 नंतर EPFO मध्ये सामील झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारातून आता गट विमा अंतर्गत होणारी कपात त्वरित थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की आता 1 सप्टेंबर 2013 नंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये सामील होणारे कर्मचारी यापुढे गट विमा योजनेअंतर्गत येणार नाही आणि त्यांच्या पगारातून याआधी केलेली गट विमा रक्कम कपात देखील केली आहे, आता ती परत सुद्धा करण्यात येणार आहे आणि परत केली जाणार आहे. त्यामुळे आता ही पगारातून होणारी कपात बंद केल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. टेक होम इन सॅलरी ज्याला आपण म्हणतो त्याला, अशी शक्यता आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गट विमा अंतर्गत होणारी कपात बंद करण्यात आलेल्या त्यांच्या निव्वळ हातात पडणारा जो पगार पडतो त्यामध्ये आता वाढ होणार आहे. त्यामुळे गट विमा अंतर्गत पगारातून जी काही कपात केली जाते ती बंद केल्यामुळे आता 1 सप्टेंबर 2013 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या हातात निव्वळ पगारात आता वाढ होणार आहे आणि म्हणून आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.